पीएम किसान योजनेच्या <clears throat> 19व्या हप्त्याची रक्कम पात्र शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयातर्फे राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये थेट जमा होणार आहेत. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून 18 हप्ते वितरित करण्यात आले असून एकूण 36,000 रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन बिहार राज्यातील भागलपूर येथे करण्यात आलेले आहे. यावेळी सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जाईल. देशभरातील सर्व राज्यांमध्ये या योजनेचा लाभ घेतला जातो. लाभार्थ्यांच्या संख्येनुसार उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर असून त्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर आहेत. उत्तर प्रदेशमध्ये 2,25,94,147 शेतकरी पात्र आहेत. त्यापैकी 2,25,72,533 शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर eKYC करून घ्या, कारण बिहारमध्ये पंतप्रधानांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये हा कार्यक्रम होत असतानाच तुम्हाला हप्ताही वितरित होईल. जर तुमचं KYC व इतर अपडेट नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रात जाऊन eKYC करून घ्या. आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.